शिवहरी
ए दाती गिर गिर जिया हैया रामा ताती की की गिर दाती गिर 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 दाती चलो हरी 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 हरी.
शिवहरा
गिर गिर या गिर गिर या दाती ऐ गिर गिर या गिर गिर या दाती चलो हरी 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 हरी.
जन्महत्येवर सार्थक करावे, हरिनामाने जाशील तरुण, हरिनामाने जाशील तरुण.
वा वा.
गुरु पासून घे वर्म ओळखून व्यर्थ काय
हरी ओ
काय म्हणतात गणपत गणपत आत्मज्ञानी बाबा, जन्माचं सार्थक करा. मग कशाने करायचं? दुसऱ्याचं वाटोळ होऊन कधी सार्थक होत नाही. म्हणून त्या बाबांनी कवनच अशा पद्धतीचं केलं, जन्माचं सार्थक करा, तुम्ही हरिनामाच्या छंदात पडा, हरिनामानं तुम्ही तरुण जाणार आहेत. आणि असणाऱ्या गुरुपासून ते वर्म ओळखून घ्या. मग ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या गुरुपासून ते वर्म ओळखून घ्यायचे. गुरु केला असला तर, ज्याने गुरु नाही केला तो आला तसा गेला. ज्याने त्याने आपल्या गुरु ते वर्म शोधून घ्यायचंय. पुढे बाबांनी काय सांगितलंय? अहो सर्व ठिकाणी भरून उरला, त्या रूपामध्ये जाये मुरून, त्या रूपामध्ये जाये मुरून.
वा.
अहो तिथे मना जन काही न चाले, वेदवाणी गेले हरुपा गेले
हरी
अशी घटना त्यांची सर्व ठिकाणी भरून उरलाय. मग तुमच्या आमच्या जर तो नसतात आपण ह्या ठिकाणी आलो नसतो. बाबांनी सांगितलंय सर्व ठिकाणी भरून उरला, मग उरला कुठं? हे बाबांनी जरा खोज केली. पुढं बाबा काय म्हणतात?
वा.
अशा वेळेला साधन करा, वेळ येईना फिरून, अव अशी वेळ येईना फिरून, अव अंतर्दृष्टीने वैकुंठ करून हरी बाजावा विश्वात.
हरी हो
मग अशी वेळ त्यांची. माणूस म्हणतो वेळ हाये तोवरच वेळ, परत ही वेळ नाही. आणि वेळ सांगितली गुरु करण्याची, त्या हरिनामाच्या छंदात पडण्याची. मग पुढं काय सांगितले बाबांनी? मिळालं पाण्याला पाणी, तत्वत जातील तत्व जिरून, अव तत्वत जातील तत्व जिरून. जीव देवाचं एकच रूप, जन्म येईना कदा फिरून बाळा कदा फिरून. जीव देवाचं एकच रूप, जन्म येईना कदा फिरून बाळा कदा फिरून. गुरु भीमराव म्हणे हरिरूप अंतर्दृष्टीने घ्यावा येरून, अंतर्दृष्टीने घ्यावा येरून. गणपतात्मज्ञानी बोलले नाम पातक जाईल चिरून बाळा जाईल चिरून. गणपतात्मज्ञानी बोलले नाम पातक जाईल चिरून बाळा जाईल चिरून. असणारी बाबांची थोडीशी सद्गुरु पूजनाची साखी अल्पशा वेळामध्ये आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला आणि असणार बाबांचंच पद आहे.